योगायोग आणि मानवी जीवन. बॉलिवूड इंडस्ट्रीबद्दल असे मी दोन व्हिडिओ नुकतेच अपलोड केले होते. सामान्य माणसाच्या जीवनात सुद्धा असंच खूप काही घडत असतं आणि असंच एक माझ्या पाहण्यातलं एक छानसं उदाहरण म्हणजे आजकालचा जमाना, मोठमोठ्या शहरांमध्ये, पूर्वी मुंबईमध्ये जी चाळ संस्कृती होती ती तर हळूहळू नष्ट झाली. टॉवर संस्कृती मुंबईमध्ये आली. त्यानंतर काही वर्षांमध्ये पुण्यातलीसुद्धा वाडा संस्कृती तीसुद्धा नष्ट झाली. बंगला संस्कृती आली. आता बंगला संस्कृती संपून रिडेव्हलपमेंट हे तर सगळ्या शहरांमध्ये आहे. म्हणजेच जुनी घरं पाडायची, मग भले त्याला तीस वर्ष झालेली असोत किंवा नसोत, त्या त्या विभागातल्या त्या त्या लोकांच्या परिस्थितीनुसार, त्या त्या सोसायट्यांच्या नियमावलीनुसार त्यांना काही गरज असल्यास रिडेव्हलपमेंटचे निर्णय अगदी सुपरफास्ट होऊ लागले आहेत. Naturally building industry is increased. Definitely खूप ठिकाणी अशी कामं चालू आहेत आणि आता मी ह्या रिडेव्हलपमेंटच्या अनुषंगाने योगायोग आणि मानवी जीवन याच एपिसोडमध्ये एक तुम्हाला छोटीशी कहाणी ऐकवणार आहे. ती या रिडेव्हलपमेंटच्या बाबतीतली आहे. एक माय आणि तिची लेक दोघीच एके ठिकाणी राहतात, रादर राहत होत्या असं आपण म्हणूयात. आता ह्या दोघीच राहत होत्या याच्या जास्त खोलाशी न जाता, सुज्ञास जास्त सांगणे न लगे या उक्तीप्रमाणे माझे दर्शक तितके हुशार आहेत की जेव्हा अशा या मायलेकींना एकटंच जीवन काढण्याची वेळ येते तेव्हा नक्कीच तिथे काहीतरी प्रॉब्लेम आहे. असो, तो जो काही असेल तो असेल प्रॉब्लेम, पण जोपर्यंत हे जीवन ताणता येत होतं तोपर्यंत त्या दोघींनी खूप उत्तमरित्या ते जीवन ताणलं, जगण्याचा आटोकाट प्रयत्न केला.
ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो आपापलं जीवन नक्की जगत असतो. मग जगण्यासाठी प्रत्येकाला काही ना काही करावं लागतं. काही लोकांना बऱ्याच तडजोडी कराव्या लागतात. लांबून बोलणाऱ्यांना फक्त बोलता येत असतं. स्वतःची सुबत्ता असल्यामुळं त्यांच्या मुखातनं अशा व्यक्तींच्या विषयी चांगली वक्तव्य कधीच बाहेर पडत नाहीत आणि त्या आजकालच्या समाजाकडनं मी तर अपेक्षा सोडलेल्या आहेत. तर यांच्या जगण्याला मी तरी पाहत होतो आणि सलाम करत होतो, नतमस्तक होतो मी. कारण या आजकालच्या महागाईच्या जीवनामध्ये आपण जगायचंय आणि आपल्या लेकीला जगवायचंय, जी तरुण मुलगी आहे. मग हे जगताना काय तारेवरची कसरत एका मायला करावी लागते हे त्या मायलाच ठाऊक असतं. त्यामुळं त्याच्यावरती काहीतरी टीका टिप्पणी करणं आणि उगीच वाटेल ती वाह्यात बडबड करत जगणं, असे काही लोक मी पाहायचो माझ्या आसपास आणि मन उद्विग्न व्हायचं. अरे तुम्ही एखाद्याला मदत जर करू शकत नसाल तर तुम्ही त्या व्यक्तींना बदनाम करण्याचा ठेका तुम्हाला कोणी दिला? हा सवाल, खडा सवाल मी कित्येकांना तोंडावर सुद्धा विचारला आहे. तू करतोयस हेटळणी त्यांची, तू टीका करतोयस, तुला ते आवडत नाही असं म्हणतोयस, then what you can do, what you will do for them, do you have any capacity to do something for them? असं जेव्हा विचारलं तेव्हा तो खजील झाला आणि त्यानंतर त्याने तो विषय माझ्यासमोर कधीही काढला नाही. अशामध्ये वर्ष गेलं. वेळ त्या दोघींवर अशी आली होती मित्रांनो की घरातलं सामान सुमान हळूहळू त्यांना विकावं लागलं. म्हणजेच रोजचं सर्वायवल, रोजचं जगणं, रोज दोन वेळचं खाणं हे त्यांना दुरापास्त होऊन गेलं. कष्टाची कामं होईनाशी झाली, तब्येती साथ देईनाशा झाल्या. ज्या कोणी वेळ आणली त्यांच्यावरही नशीब इतकं चांगलं की फक्त राहायला छप्पर स्वतःचं होतं आणि ते एका चांगल्या विभागात होतं. म्हणजे त्या काळचा छोटासा बंगला, दोन मजली, अर्थात दुसऱ्या मजल्यावर एखादी खोली कमी, अशा पद्धतीचं ते टुमदार घर होतं. पण त्या घराची अवस्था इतकी बिकट झाली की घरात वस्तू राहिल्या नाहीत, भांडी राहिली नाहीत. शेवटी शेवटी तर घराचे गज कापावे लागले, ते भंगारमध्ये विकावे लागले. म्हणजे होतं नव्हतं ते प्रत्येक गोष्ट किडूक मिडूक विकत विकत कसं तरी रोज एक वेळचं पोट भरत जगणाऱ्या या दोघी. आणि अचानक एक योग जुळून आला, रिडेव्हलपमेंट.
ज्याच्या मनात हा विचार आला आणि त्यांना काहीतरी चांगले दिवस दाखवायचे या एकाच भूमिकेतून मला किती फायदा होणार हे न बघता ज्या बिल्डरने इथे हात घातला, कॉम्प्लिकेशन्स खूप होते. जे काही त्यांचं जीवन चाललं होतं त्याच्यामुळं कॉम्प्लिकेशन्स भयंकर होते. त्या प्रॉपर्टीवर नावं लावणं, ती प्रॉपर्टी कोणाची आहे, मग सोसायटी, अनंत बारा भानगडी होत्या. त्या सगळ्या आपण निस्तरू शकतो असा त्या बिल्डरनी अभ्यास केला आणि त्यांच्याशी चर्चा सुरू झाली. योग, योगायोग आणि मानवी जीवन, जिथं जगणं दुरापास्त झालं होतं, जिथं आत्महत्येचे विचारसुद्धा येऊ शकले असते, जिथं सगळं विकून संपलं होतं, जिथं आपल्या घरादाराच्या खिडक्या आणि दरवाजेसुद्धा विकण्याची वेळ आली होती, अशा परिस्थितीत कुठेतरी एक आशेचा किरण घेऊन कोणीतरी थांबलेला असतो हे वाक्य सार्थ ठरत होतं. आणि अखेरीस अनंत प्रकारच्या चर्चा, अनंत प्रकारच्या नियमांच्या चौकटी या ओलांडून कायद्याच्या चौकटीत बसेल अशी तिथे रिडेव्हलपमेंट ठरली. या मायलेकीच्या दोन मजली घराबद्दल त्यांना दोन फ्लॅट द्यायचं ठरलं. अंतर्गत बातमी असं कळते की त्या लोक दोघींना आता राहायला घर पण दिले, नियमाप्रमाणे चोवीस महिन्याचं त्यांना भाडंही दिलेलं आहे, चांगल्यापैकी ब्लॉक दिलेला आहे. Advance some amount is also paid to them for their survival. Definitely योगायोग जीवनामध्ये तुमच्या कधी कसे चांगले योग येतील हे काही माहीत नाही. म्हणूनच हरायचं नाही आपल्याला, नेटाने फक्त जिवंत राहायचं आहे. आत्महत्या करणं, पळून जाणं, आलेल्या संकटापासून दूर जायचा प्रयत्न करणं, ह्या गोष्टी जे लोक करतात आणि स्वतःचा जीव गमावतात त्यांच्यासाठी हे एक उत्तम उदाहरण, मी डोळ्यांनी बघितलेलं उदाहरण मी सांगतोय. योग आला या दोघींच्या जीवनामध्ये, देव म्हणून तो बिल्डर उभा राहिला आणि आज त्यांनी दोन कोटीची त्यांना कॅशसुद्धा देण्याचं कबूल केलं आहे. त्याच्यातलं some advance payment is also done by him. खरोखर देव माणूस भेटला त्यांना असंच मी मानतो. आणि मग हा योगायोग काय लिहून ठेवलं होतं, किती यातना दिल्या त्या देवाने, आणि शेवटी जेव्हा ग्राफ त्यांचा उत्तरार्ध आला, उतरणीला गाडी लागली, तेव्हा त्या देवालासुद्धा दया आली. अरे नको, खूप झाल्या यांच्या यातना, आता इथून पुढचं आयुष्य त्यांना सुरळीत मिळावं ही त्याने आखणी केली.
आणि त्या बिल्डरच्या रूपात तो भेटलेला देव हा त्यांच्या जीवनात आलेला एक योगायोग आणि त्यांचं सुधारत गेलेलं मानवी जीवन एक चांगलं उदाहरण. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आणि त्या बिल्डरच्या सन्मानार्थ हा व्हिडिओ. त्या दोघींनी जो काही कष्टाचा सामना केला, जो काही या जीवनाशी त्यांनी एक फाईट केली, शेवटपर्यंत लढत राहिल्या. कधीही कुणापुढेही हात पसरताना आणि रडताना त्या दोघींना मी कधी पाहिलं नाही. त्यामुळं हॅट्स ऑफ टू दॅम. त्यांनासुद्धा मी कडक सॅल्यूट करतो, त्या बिल्डरला कडक सॅल्यूट करतो. आलेल्या परिस्थितीशी सामना करत कसं जगता येतं आणि मग तुमचं हे झगडणं बघून देवसुद्धा कसा नतमस्तक होतो आणि तो तुमच्या पायाशी सुखाच्या थैल्या आणून टाकतो, हे दर्शवणारं हे उदाहरण आपल्याला कसं वाटलं? योगायोग आणि मानवी जीवन या एपिसोडमधली ही कहाणी आपल्याला जर आवडली तर नक्की एकमेकांमध्ये शेअर करा, सो that समाजामध्ये जे लोक आता मॅच संपली मी हारलो असं म्हणतात आणि हात टेकतात, त्यांना सांगायचं आहे आपल्याला की अरे सगळं असं संपत नसतं. कुठेतरी एक ना एक आशेचा दीपक तुझ्यासाठी सुद्धा कोणीतरी पेटवलेला असतो. त्या ज्योतीचे किरण तुझ्यापर्यंत येईपर्यंत तुला फाईट करणं गरजेचं असतं, फाईट करणं गरजेचं असतं. आखिर ये जिंदगी है, ये जिंदगी है.